आता आम्ही निघालो देवगड साईडला, म्हणजे दाभोळे कुणकेश्वर साईडला. आपल्या दाभोळेचं तिकडे म्हणजे पाण्याचा आहे तो मंदिर बघू भेटतात, तर तिकडे आपण जाऊया. त्याच्याकडे गाडी जे होते ते सर्व्हिसिंग केलेले आहेत. त्यानंतर कधी आपण चढा बघत जात दाखवत आहे. आणि पण त्या गणपती मंदिरचं दर्शन वगैरे घेवा. आणि आतमध्ये महादेवाची म्हणजे एक मूर्ती पण असतात, ती पण तुमका बघू भेटतात. एवढं आतमध्ये आम्ही फिरलो नव्हतं, पण बघा तुमका बघू खूप भारी वाटतात. तर आता आपण निघालो स्वामींच्या मठातून दाभोळ्यात, दाभोळ्यात जाऊया आणि मग तिकडे पण आपण ब्लॉग बनवूया. चला आपल्यासोबत दाभोळे. रस्ते बघा एकदम कसे आहेत, खतरनाक वळणा वळणाचे. आणि लालपरी, लालपरीचा प्रवास कोकण, कोकण, कोकण. लालपरी क्रॉस करूया. बाय. झाडं बघा, हा काचेची झाडा या साईडना. आरामात. शेरगाव, शेरगाव फाट्यावर ना आतमध्ये ते रिलं होतं आपण दाभोळ्यात. गाडी वगैरे इकडे लावलेत. इकडे पण जाम गर्दी आहे, मुंबईवाले लोक असतात ते फिरू घेतात. ही मस्त हे साकव आहे बघा, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर दाभोळे पोखरबाव, मुक्काम पोस्ट दाभोळे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. चला लोक बघा कसले येतात, भारी भारी. चला, जेव्हा पहिल्यांदा येलं तेव्हा जरा वेगळं होतं वाटत होतं, आता काय वेगळा केलं नाही. जाऊया हवेशीरा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बरोबर रस्त्याच्या साईडलाच चिपकून, फक्त मध्ये हे साकवा फक्त एवढंच. आणि डायरेक्ट गाडी इकडे लावलंच की डायरेक्ट उतरलात की मंदिरात. दाभोळी गणपती बाप्पा मोरया मंदिर मामा.
मंडपी पण भारी आहे, मंडपी लावलेली आहे वर, जशी आपण गणपती वापरतो तशी. गणपती बाप्पा मोरया. बघा चावी विसरून गेलो, धावत जाता. हा बोल ना. होय रे, जाम खोल आहे. मध्ये बघा खोल बघा कसलं, इकडे पाणी आहे पण आतमध्ये, आतमध्ये पाणी आहे. आणि आता आपण जसं देवगडला गेलो तसे हे खडकं दिसू लागले, पूर्ण बाजूसून खडकाच खडका दिसतोय तुमका मळ्यामळ्यात. आता मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघूया. हे बघा, हे बघा इकडे या साईडला खाली हे बघा, खाली पण अजून हा खाली मंदिर आहे खरं लक्षातच नाही.
खाली अजून मंदिर आहे.
ह्याच्यात ह्याच्या आतमध्ये
आतमध्ये पिंडी आहे. मंदिर.
चला. आणि या साईडचं मागचं परिसर आहे. आणि अजून एक खाली मंदिर आहे, आपण तिकडे जाणार आहोत. हे बघा, हे मंदिरात आपण आता जाऊया. तर रोड कुठून आता बघूया. आतमध्ये हे बघा सगळेजण बसलेत कसे. चला जाऊया. गणपती बाप्पा मोरया. इकडून आतमध्ये जाण्यासाठी रोड आहे. हे बघा, या साईडने खाली उतरून जायचं आपण खालच्या मंदिरमध्ये. ललित शॉर्ट व्हिडिओ घेतोय, आपण पूर्ण व्लॉगच फुल कंटिन्यू. साई बाबा की जय. बाबांचं दर्शन झाल्याशिवाय आपला दिवस पूर्ण होतच नाही. जय साईनाथ. बघा खाली आल्यावरती काय प्रसन्न वाटतं, खूप भारी वाटतं सगळे मंदिर या साईडने. हा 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 खूप भारी आहे. इकडे पण मस्त मोकळी जागा, इकडे जेवण वगैरे समोर बनवतात, तेव्हा चुली वगैरे बांधल्यात. आणि जे आपण आता मगाशी बघितलं तिकडून पाणी येतं ते हे बघा असं ह्या साईडला, ह्या साईडला मासे बघा, मासे दिसतात,
तरी बघ किती
ते पण दिसतं, ते बघ दिसतात काय बघा मासे. ललित काय म्हणतं पिंडी आहे ह्याच्या आतमध्ये.
ठीक आहे पुढे.
यज्ञेश भारी वाटतं ना,
हो, मस्त वाटतं.
फोटो काढतो, फोटो काढ. ह्या साईडला मासे बघा, बापरे मासे बघा किती आहेत, लाईनच पूर्ण. वा खूप भारी वाटलं. हे मंदिर आहे जे वरून बघितलं ते.
समोर शंकराची पिंडी, नंदी बैल. पावसात भारी वाटणार, हसून असं पाणीच असला भारी वाटतं एकदम खतरनाक. वरती गणपती मंदिर, रस्ता त्या साईडने असं पण खाली उतरून इलो. नंदी बैल भारी आहे एकदम. हे काय भारी आहे ना, मन प्रसन्न करून टाकले, मन प्रसन्न. काय ते आयुष्यावर आम्ही तुमचे ऋणी आहोत. भारी वाटतं खरंच, खूप भारी आहे. कधीतरी येवा, नक्की येवा पावसात. हा हे बघ, हे बघा, याच्यामध्ये मासे बघा किती आहेत बघा. हे दिसतात ना, हलतात ते मासेच मासे. ए पळाले पळाले पळाले, भरपूर असे मासे आहेत पूर्ण याच्यामध्ये, पूर्ण खूप भारी वाटतं. स्टेटस ठेवता काय लगेच स्टेटस ठेवता, बरं वाटलं
हो,
एक वेगळी पॉझिटिव्ह वाईब्स येतात.
आणि सकाळी सकाळी
देवादर्शन,
साडे अकरा वाजलेले आहेत. मनाला शांती लाभली. आज सोमवार आहे आणि महादेव मंदिराचं महादेवचं पण दर्शन झालेलं आहे.
शंकराचं पण दर्शन. हां,
खूप छान वाटलं.
असे आपले कोकणातले भरपूर असे
जय महाकाल, जय गणपती.
आणि आपल्या या कोकणातले असे भरपूर मंदिर आहेत जी खूप प्रसिद्ध आहेत. काही काही यूट्यूबरांनी म्हणजे दाखवलीसुद्धा असतील, आपण आपलं थोडक्यात दाखवूया. आणि खूप भारी वाटतं बघू पावसात म्हणता येऊ काय बुळबुळीत वगैरे होतं, म्हणजे पाणी खूप असतं जाम ह्या साईडला. नक्की कधी असलं पावसात तर येऊया फिरूक. पण हे साईडला हे लोक कसे गेले काय माहीत नाही, दुसऱ्या साईडने रोड वाटतं.
हा सर नमस्कार. अहो ते दिलीप दिलीप पालंडे
खूप भारी वाटतं. आणि इथून आताच परत वरती चढायचं आणि वरती म्हणजे डायरेक्ट आपल्या रोडला जायचं असं.
हा बघा ना.
हे बघा. या साईडला पण महाराजांचा फोटो वगैरे. आणि आता आपण जातो वरती जाऊसाठी, म्हणजे रोडवरती. आता आपल्याला जायचं पुढच्या डेस्टिनेशनला. ह्या साईडला पण हे बघा, बाप्पा मोरया. खरंच खूप पॉझिटिव्ह थिंकिंग येतं इकडे. हे बघून खूप मन प्रसन्न झालं. नक्की कधी तुम्ही ह्या रोडने गेलात ना, खरंच व्हिजिट करा, खूप भारी आहे, खूप भारी. पावसात तर ह्याच्यापेक्षा खूप भारी वाटतात. सगळे जे पर्यटक लोक ते हे पण बघून जातात. आणि आता आपण जाऊया पुढे जाऊ आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला. चला, एकदम खाली, एकदम खाली. तरी आपण म्हणजे बघितलं दाभोळीतलं हे मंदिर वगैरे बघितलं, खूप भारी वाटलं. पावसात म्हणजे एकदम खूप भारी वाटत. पाणी वगैरे अजून पण असतं आणि जे मासे वगैरे बघून खूप भारी वाटलेलं. तुका काय वाटतं,
छान छान, मस्त वाटतंय.
मुंबईचे वाईब्स की कोकणचे वाईब्स?
कोकण वाईब्स.
हा,
सध्या कोकणात आहे कोकण वाईब्स. I love Konkan.
खूप भारी वाटलं. <laughs> जेव्हा पहिल्यांदा येलो तेव्हा वेगळं होतं, आता सगळं वेगळंच आहे. पोखरबाव खूप भारी वाटलं. तेजसमुळे आमका बघूक भेटलं, आमका रस्ते माहिती नव्हते तसे पण, आता काहीतरी दुसऱ्या वाटेन काहीतरी बाहेर पडलं असतं. ठीक आहे, दर्शन वगैरे घेतलात, आता आपण पुढे जाऊया कुणकेश्वरला.
Yes, हो. कुणकेश्वर. कुणकेश्वर मंदिर.
चला, next destination destination हां चला, गणपती बाप्पा.
next destination destination.
आज पूर्ण काय ते देवदर्शन होऊनच जाऊ दे. चलो,
व्हिडिओ का
आता हे रस्त्याच्या बरोबर बघू शकता, हे बघा, याच्या खालीच त्या साईडला मंदिर. चलो चला, हे जास्त झाडं वाटतात, हीच झाडं भारी वाटतात बघू. आणि याच्या खालीच तर मंदिर, बसू वगैरे पण मानलेलं बसूक. चला, ह्या रोडने आता सरळ जायचं आपल्या कुणकेश्वर ना, सरळ. अजून दहा किलोमीटर
मागे जाऊचा ना?
नाही, सरळ मागे की सरळ.
हा, मागे जाऊचा, राईट मारूचा.
चला मग मागे. आपणच इला असतो तर आपण काहीतरी दुसरीकडेच गेलो असतो. <laughs> चला, बॅग ए बॅग घेऊची आहे, चला.